एखादी भाजी आपण नेहमी त्याच पद्धतीने बनवतो आणि मग तीच तीच भाजी खायचा देखील कंटाळा येतो. आणि आता थंडीमध्ये भरपूर प्रमाणात फ्रेश अशी मेथीची भाजी भेटते, पण त्याच त्याच पद्धतीने मेथीची भाजी खाऊन देखील घरातलेही कंटाळतात. नेहमीची मेथीची भाजी खाऊन कंटाळा आलाय का? मग आजची रेसिपी शेवटपर्यंत बघाच. आज आपण अशा वेगळ्या पद्धतीने मेथीची भाजी बनवणार आहोत ना, तर घरातले मंडळी देखील आवडीने खातील आणि नेहमीच याच पद्धतीने बनवायला लावतील. अगदी नवीन आगळी वेगळी चमचमीत झणझणीत आणि घरातले देखील आवडीने खातील अशी. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मूठभर शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, म्हणजे पाववाटी. त्याचबरोबर इथे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखटवाल्या आहेत. पाणी न घालता छान असा ठेचा करून घ्यायचा आहे याचा. तुम्ही मिक्सरच्या भांड्यात किंवा खलबत्त्यातही हे ठेचून घेऊ शकता. हे पहा, या पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बारीक करून घ्या. मेथीची एक जुडी घेतली, मी भाजी निवडून घेतली आहे. भाजी मी चिरत नाही, अशा पद्धतीने बारीक अशी निवडून घेतलेली आहे. त्याचबरोबर मेथीच्या पानांसोबत मेथीची देठही कवळी कवळी अशी घेतलेली आहेत. मेथीच्या पानांसोबतच कवळ्या देठांनाही खूप छान चव असते. स्वच्छ धुवून नितळून भाजी ठेवली होती. एक मोठ्या आकाराचा बटाटा साल काढून पाण्यामध्ये ठेवला होता. त्याचबरोबर इथे फ्रेश असा मटारही घेतला आहे. बटाटा इथे लहान मोठा कशाही तुम्ही फोडी करून घेऊ शकता. या पद्धतीने मी फोडी करून घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी मटारही घेतला आहे. आता काय करायचं, एका कढईमध्ये ना 3 ते 4 पळी तेल घ्यायचं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं छान फुलल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेले 2 मोठ्या आकाराचे कांदे घालायचे आहेत. कांद्याने खूप छान भाजीला चव येते. 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरलेले यामध्ये टाकले आणि 1 मिनिटभर छान असा परतवून घेतला. तुम्ही जर मेथीच्या भाजीमध्ये कांदा घालत असाल तर तुम्हाला माहितीच असेल, मेथीची भाजी ना कांद्यामुळे अप्रतिम चवीला होते. जर तुम्ही मेथीच्या भाजीमध्ये कांदा कधी घातला नसेल तर एकदा नक्कीच ट्राय करून पहा, खूप छान चवीला भाजी होते. कांदा तेलामध्ये व्यवस्थित परतवून झाल्यानंतर आपण मगाशी जो ठेचा करून ठेवला होता ना, तो यामध्ये घालायचा आहे. लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत छान असा खरपूस आता यामध्ये आपण परतवून घ्यायचा आहे हा ठेचा. आज खूप आगळ्या वेगळ्या पद्धतीने भाजी मी तुम्हाला दाखवत आहे, खूप छान चवीला देखील होते. अहो भाजी अशी होते ना, मेथीची भाजी न खाणारे सुद्धा आवडीने मेथीची भाजी खातील. आपला ठेचा छान असा परतवून झाल्यानंतर छान तेल सुटल्यानंतर यामध्ये ना आपल्याला बटाटा जो चिरून ठेवला होता ना आणि मटार तो टाकायचा आहे. बटाटा आणि मटार 1 मिनिटभर छान असा तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. मटारला छान पांढरे डाग पडेपर्यंत परतवायचा आणि बटाटाही या प्रोसेसमध्ये अर्धा कच्चा शिजला जातो. आता काय करायचं आहे, बटाटा आणि मटार परततानाच यामध्ये ना अर्धा चमचा हळद आणि मीठ टाकायचं आहे. भाजीच्या चवीनुसार इथे मी मीठ टाकलेलं आहे, तरी देखील 1 चमचाभर मीठ टाकून छान असं 1 मिनिटभर परतवून घेतलं. मटारलाही पांढरे डाग पडू लागले आहेत, मटारही छान फुलला आहे. बघा कलर त्याचा कसा छान झाला आहे.
त्याचबरोबर बटाटाही आपला अर्धा कच्चा शिजला आहे, छान असा फ्राय झाला आहे. त्याच वेळेला आपल्याला यामध्ये निवडून स्वच्छ धुवून नितळून ठेवलेली मेथीची भाजी सगळी यामध्ये घालायची आहे. मेथीची भाजी घातल्यानंतर सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजेच परतवून घ्यायचं. भाजी बघा सुरुवातीला किती वाटत होती आणि आता एक वाफ लागल्यावर खूप कमी झालेली आहे. मेथीची भाजी आहे ना ती सर्वांना खूपच आवडते, पण नेहमी नेहमी त्याच पद्धतीने करूनही कंटाळा येतो ना. अशा वेळेला काहीतरी वेगळं असं ट्राय करायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करा भाजी. चव म्हणाल तर नेहमीची तुम्ही पद्धत विसराल आणि याच पद्धतीने कराल एवढी मात्र गॅरंटी देते. जर तुम्हाला सुकी एकदम भाजी पाहिजे असेल ना तर पाणी न घालता तुम्ही झाकण ठेवून मंद आचेवर भाजी शिजवून घेऊ शकता, पण मला जरा रसरशीतच भाजी करायची होती. मेथीच्या भाजीला स्वतःचं अंगचं पाणी खूप सुटतं, त्या भाजीतही भाजी शिजू शकते, पण ना थोडी रसरशीत करायची होती म्हणून थोडंसं पाणी मी घातलेलं आहे. मगाशी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जो ठेचा केला ना त्यातच त्या भांड्याला भरपूर असा अर्क लागला होता मिरची लसणाचा, त्यातच थोडंसं पाणी मी घातलेलं आहे आणि तेच पाणी यामध्ये मी ओतलेलं आहे. जास्त नाही, अगदी पाव वाटी पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. आणि एक मिनिटभर मंद आचेवर झाकण ठेवून भाजी छान अशी शिजवून घेतलेली आहे. भाजी तर लगेचच शिजते, पण त्यातला बटाटा आणि मटार मस्त असा गरगरीत मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. भाजी इतकी छान होते की तुम्ही ना चपाती भाकरी सगळं सोडून द्याल आणि अशीच खायला सुरुवात कराल. बघू शकता भाजी आपली छान शिजली आहे, त्यातला मटारही आणि बटाटाही किती मऊ झाला आहे. गरम आहे तरीही मी दाखवत आहे तुम्हाला. भाजी तुम्हाला जेवढी कोरडी करायची तेवढी तुम्ही करू शकता. मला थोडी दाटसरच म्हणजे रसरशीत भाजी ठेवायची होती म्हणून थोडंसं पाणी मी त्यामध्ये ठेवलं आहे, आटवून घेतलं नाही. अशी भाजी असेल ना खायला खूप म्हणजे खूप छान लागते. खरं तर ही भाजी ना मी 1-2 वेळाच बनवली होती, खूप म्हणजे खूप छान झाली म्हणून तुमच्यासाठी शेअर केली आहे. अजूनही ही पद्धत कोणीही केली नाही किंवा दाखवली नाही. तर ही नवीन पद्धत तुम्हाला कशी वाटली तुम्ही एकदा भाजी नक्की करून पहा आणि मला नक्की कमेंट करून सांगा भाजी कशी झाली ती. आगळ्या वेगळ्या पद्धतीने केलेली भाजी एकदा नक्की ट्राय करा, चवीला तर खूप छान होते. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. कसं आहे, नेहमी नेहमीच ना तीच पद्धत नको वाटते, म्हणून आज मी तुम्हाला एक नवीन पद्धत शेअर केली आहे. तर रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. रोज रोज त्याच त्याच पद्धतीने किंवा रोज रोज जेवणासाठी काय बनवायचं तुम्हालाही प्रश्न पडत असेल ना, तर मंडळी आज दुपारच्या जेवणामध्ये मी अशी मस्त आगळ्या वेगळ्या पद्धतीने चमचमीत झणझणीत मेथीची भाजी तर बनवलीच होती. पश्चिम महाराष्ट्र, कोल्हापूर, सातारा, सांगली या ठिकाणी अगदी रोजच्या जेवणामध्ये बनवणाऱ्या आमट्या म्हणजे डाळ वांग्याची आमटी, शेवग्याची शेंगाची आमटी, त्यापैकी डाळ वांग्याची आमटी आज मी बनवली होती. तर ती रेसिपी तुम्हाला हवी असेल तर नक्की सांगा, रेसिपी शेअर करायला मला आवडेल. गावरान पद्धतीने मस्त अशी काटेरी वांगी आणि तुरडाळीची आमटी केली होती. खूप म्हणजे खूप छान चवीला होते डाळ वांग्याची आमटी. गरम गरम भाताबरोबर ही आमटी एक नंबर आणि त्याचबरोबर अशी मेथीची भाजी जणू काही स्वर्गसुखच. चला तर मग आतासाठी बाय, धन्यवाद.